मंडळी नमस्कार. Doctor's Talk मध्ये मी सरदार जाधव आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आपण ध्वनी प्रदूषणावरती एक मालिका घेतली आहे. याच्या पाठीमागे दोन एपिसोड्समध्ये आपण घरगुती उपकरणांचा आपल्या आरोग्यावरती, त्यांच्या आवाजांचा आपल्या आरोग्यावरती काय परिणाम होतो, मुलाबाळांच्या आरोग्यावरती काय परिणाम होतो हेही जाणून घेतले. आणि त्याच्या आधी आपण वाहनांच्या म्हणजे हॉर्न्स असतील, त्याचे सायलेन्सर्स असतील, तर त्याचा परिणाम काय होतो हेही जाणून घेतलंय. आणि आजच्या भागामध्ये आपण फार कॉमनली आपण जे बोलत असतो, डॉल्बी सिस्टीम असेल, फटाके असतील, सणवारामध्ये आपण जे वापरतो, फार दुर्लक्षित करून आपण त्याचा एन्जॉय घेतो, परंतु त्याचा खरंच आपल्यावरती फार मोठा परिणाम होत असतो आणि तो सिरियसली घेणं, फार गंभीरपणे घेणं महत्त्वाचं आहे. आणि ती माहिती आज आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. त्यासाठी आपल्या स्टुडिओमध्ये आलेल्या आहेत डॉक्टर शिल्पा हुजूरबाजार मॅडम. मॅडम नमस्कार. नमस्कार. मॅडमांची मी मागच्या भागामध्ये दोन्ही भागामध्ये थोडक्यात ओळख करून दिलेली आहे. आता एक थोडक्यात मुद्दा सांगतो की मॅडम प्रसिद्ध स्पीच थेरपिस्ट आहेत, वाचा श्रवण तज्ज्ञ आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे संवाद स्पीच अँड हिअरिंग क्लिनिक आणि रिसर्च फाउंडेशनच्या त्या संचालिका आहेत. कोल्हापूरमध्ये ध्वनी प्रदूषणावरती फार कमी लोक कामं करतात, त्यापैकी मॅडमांचं एक काम आहे, फार मोठं काम आहे आणि त्यासाठी खूप सारे पुरस्कार मॅडमांना मिळालेले आहेत. महत्त्वाचं म्हणजे आपण फार दुर्लक्षित केलेला हा मुद्दा आहे ध्वनी प्रदूषण. वायू प्रदूषणावरती आपण फार सिरियसली बोलतो, विद्यार्थ्यांना शिकवतो पाठ्यपुस्तकांमधून, तरुणही त्याबद्दल जागरूक झालेत, आपल्या व्हॉट्सअपमधून काय आलेल्या मेसेजमधून असेल, जलप्रदूषणाबद्दल झालेत. परंतु ध्वनी प्रदूषण आपण फक्त एक तिसरं प्रदूषण म्हणून डोक्यात ठेवतो, परंतु ते कसं होतं, त्याचा आपल्यावरती काय परिणाम होतो, आपल्या कुटुंबावरती, आपल्या घरातल्या माणसांच्यावरती, हे फार दुर्लक्षित करतो. मागच्या दोन भागांना खरंच तुम्ही आवर्जून बघा, यासाठी बघा की खरंच मी सुद्धा किंवा आमच्या आजूबाजूला आता आमच्या ऑफिसमधल्या काही लोकांना सुद्धा हा मुद्दा कळाला की एवढं सिरियसली आम्ही हा मुद्दा घेतला नव्हता. माझ्या घरातील लहान मूल का रडत होतं त्यावेळी, किंवा मला आज कानामध्ये घुमी आवाज का येतो आणि त्याचा माझ्या स्वभावावरती, माझ्या आरोग्यावरती, माझ्या चिडचिडेपणा कशामुळे झाला, तर या सगळ्या गोष्टींच्या मुळाशी कुठंतरी ते ध्वनी प्रदूषण आहे कारणीभूत. तर आजच्या भागामध्ये आपण थोडक्यात का असेल ना, वेगवेगळ्या फटाक्यांचं असेल, डॉल्बी सिस्टीम आणि इतर गोष्टींचा आपल्यावरती होणारा परिणाम जाणून घेणार आहोत. माझा पहिला प्रश्न तोच असेल की फटाक्यांचा आवाज आता वेगवेगळ्या सणवारामध्ये, आपल्या वाढदिवसांना, कुठले तरी फेस्टिव्ह सेलिब्रेशन कुठलंही असलं की फार मोठा आवाज करणं हे आपलं एक भाग झाला आहे, परंतु त्याच्यामध्ये फटाक्यांचा आवाज खरंच ध्वनी प्रदूषणाच्या दृष्टीनं धोकादायक आहे का फटाक्यांचा, आणि तो किती प्रमाणात आहे?
फटाक्यांच्या आवाजाचा तर अगदी जाणीवपूर्वक विचार करायला पाहिजे, कारण जे आपण साधे सुतळी बॉम्ब म्हणतो, सगळ्यात आवडता फटाका आहे, बॉम्ब लावला मी, कारण तो एक शूरपणाचा पण आहे की अरे मी बॉम्ब लावू शकतो म्हणजे माझ्यात धाडस आहे, पण त्याचा आवाज आहे 110 डेसिबल आणि जर त्याच्या जवळ कोणी असेल तर त्याचे दोन्ही कान पूर्ण बंद होणार.
बॉम्ब, हो, धाडस आहे. हां,
त्यामुळे
नाही, त्या क्षणी घुई होतच, प्रत्येकालाच होतं त्या जवळ असणाऱ्याला.
हो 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 हो. आणि नाही म्हणजे काही वेळा पादचारी चालत असतात आणि नकळत बॉम्ब फुटतो आणि त्याने कान बंद झालेले असे अनेक रुग्ण आमच्याकडे येतात.
हं.
तर त्यामुळे सुतळी बॉम्ब लावताना तर अतिशय काळजी घ्यायला पाहिजे, शक्यतो तो टाळायलाच पाहिजे.
हं.
पण 110 डेसिबल ही त्याची लवंगी माळ म्हणतो आपण तीही साधारण 100 डेसिबलच्या आसपास आहे. तर हे ध्वनी प्रदूषण जी परमिसिबल पातळी आहे की ज्याचा आपल्या शरीरावर परिणाम होतो, 90-85च्या पुढे गेला की त्या आवाजाचा तुमच्या शरीरावर गंभीर परिणाम व्हायला सुरुवात झाली आहे हे ओळखायचं.
होतो. हं.
तर त्यामुळे हे फटाके फोडताना अत्यंत काळजी घ्यायला पाहिजे. सुदैवाने आता असे कमी आवाज करणारे फटाके उपलब्ध झालेले आहेत, तर त्याच्याकडे तुम्ही जाणं म्हणजे निवडताना जाणीवपूर्वक कमी आवाज पण आनंद देणारे असे फटाके निवडणं हे अत्यंत आवश्यक आहे.
सेलिब्रेशन पण होतं. आपल्याकडे ज्या पद्धतीनं मोठ्यात मोठ्या आवाजाचे फटाके लावायची एक पद्धत आहे किंवा ते अजून वाढते, त्याचा एक आनंद मला तरी वाटतो तो की की एक आसुरी आनंदासारखाच आहे ते, की तो घेताना दिसतात. परंतु तसं बाहेरच्या कंट्रीज किंवा बहुतांश मोठमोठ्या कंट्रीजमध्ये असं असतं का?
नाही, ह्याबाबत अतिशय कडक नियम आहेत की तुम्ही ठराविक वेळेतच फटाके फोडले पाहिजेत किंवा रात्री 10 नंतर जेव्हा विश्रांतीची वेळ आहे, दुपारी 2 ते 4 ही विश्रांतीची वेळ आहे, तेव्हा फटाके मोठ्या आवाजाचे वापरायचे नाही आहेत.
हं.
अगदी आपण अनार म्हणतो, अनार किंवा भुईचक्र जे आहे त्याचा देखील 60-65 डेसिबलचा आवाज आहे.
डेसिबलचं. हं.
म्हणजे जर म्हटलं की नाही तो बिन आवाजाचा फटाका नाही आहे, म्हणजे हे सगळे जर आपण विचारात घेतले तर ते दुपारची आणि रात्रीची विश्रांतीची वेळ ही पाळलीच गेली पाहिजे.
हं, हं, हं. हं. आणि याच्याबद्दल इतर ठिकाणी तर कडक नियम आहेत.
कडक नियम आहेत.
आपल्याकडे तेवढी शिथिलता आहे, कारण आपण तेवढं एन्जॉय करायला पाहिजे, आनंद घ्यायला पाहिजे. परंतु आपलं एक कर्तव्य आहे, आपली एक जबाबदारी आहे की आपण त्या पद्धतीनं त्याला लिमिटेड थोडं ठेवलं पाहिजे. थोडी बंधनं आपल्या त्या आवाजावरती.
हां, ठेवलं पाहिजे. अजून एक आपण सगळे ठरवू शकतो, एक शहर म्हणून हा प्रयोग करू शकतो की मोकळ्या मैदानात बऱ्याचदा काय होतं की दोन गल्ली, छोट्या गल्लीमध्ये मी जर बॉम्ब लावला तर त्याच्या रिव्हर्बरेशन म्हणजे जी थरथराहट निर्माण होते त्याने तो आवाजाचं प्रमाण अजून जास्त वाढतं.
हां. हं.
इमारतींना धोका होतो, घरातल्या इतर राहणाऱ्या व्यक्तींच्या मानसिकतेवर त्याचा परिणाम होतोच. मग अशा वेळी फटाका प्रेमींनी जर मोकळ्या जागेत ठराविक वेळेत नेऊन फटाके फोडले तर मलाही आवडतं, तुम्हालाही आवडतं, आपण शहराच्या बाहेर आहोत, फटाक्यांचा आनंद घेतो आणि परत येतो.
हं.
तर अशा प्रकारचा सांस्कृतिक बदल करायला काय हरकत आहे?
खरंच एक सांस्कृतिक आपले जे काही सणवार आहेत त्यांचं एक वेगळी पद्धत आहे, म्हणजे ते सेलिब्रेशन करण्याचं. ह्या आधुनिक पद्धती आपण त्याला जोडलेल्या आहेत, परंतु त्याला काही बंधनं आपण पाळू शकतो.
जोडल्या पाहिजे.
आता सणवारांचेच दिवस आहेत, आता दिवाळी येते, अजून खूप सारे सण आता पुढं आहेत, तर याच्यामध्ये ही काही लोक ह्या संवेदनशीलतेनं नियम पाळतील, परंतु याच्यामध्ये सिरियसनेस अजून काही लोकांना, गंभीरता अजून काही लोकांना यावी, यासाठी माझा पुढला प्रश्न असा आहे की याच्यातनं काय नेमकं आजार उद्भवू शकतात, काय मानसिकतेवरती परिणाम होतात, इतर शारीरिक व्याधी काय निर्माण होतात का?
श्रवण दोष हा पहिला त्याच्यातला आहे की अचानक अगदी लहान लहान मुलं आहेत जी फटाके फोडतात आणि कान पूर्ण आयुष्य त्यांचं उद्ध्वस्त झालेलं आहे. त्यामुळे श्रवण दोष हा सगळ्यात मोठा परिणाम आहे. त्याबरोबर एकाग्रतेचा अभाव, त्या दरम्यान जर कोणी अभ्यासाचे, आता परीक्षांचे वेळापत्रकं वेगवेगळी आहेत, कोणी MPSCला तयार करत असतं, कोणी नीटला करतंय, प्रत्येकाचं शेड्यूल वेगळं आहे.
हो.
बऱ्याचदा प्रोफेशनल कोर्सेस दिवाळीनंतर लगेच परीक्षा असतात, तर अशा वेळी त्यांच्या अभ्यासाच्या एकाग्रतेवर परिणाम होण्याचा परिणाम होतोच.
बरोबर.
रुग्णांवर होतो, जे आजारी वयस्कर लोक घरामध्ये आहेत त्यांना आधीच निद्रानाश असतो आणि ह्या आवाजामुळे तर त्यांना अजून झोपेचं अस्वास्थ्य निर्माण होतं आणि त्याचा एकूण परिणाम त्यांच्या शरीरावर होतो.
त्यांच्यावरती होतो.
आपल्या नातेसंबंधांवर पण होतो, कारण आपलं कायम ब्लड प्रेशर वाढलेलं असतं आवाजामध्ये आणि मग सणांमध्ये वादविवाद होणं किंवा छोट्या छोट्या गोष्टींमध्ये इरिटॅबिलिटी दिसणं की पटकन चिडचिड होते.
बीपी, हृदय. बरोबर, बरोबर.
तर हे आपण जर निरीक्षण केलं तर सण आहे, आनंदात आहोत, मग का चिडतोय, तर हा कुठेतरी आवाजामुळे आपल्यावर परिणाम झालेला असतो.
बरोबर. आवाजांचा. नाही, खरंच हा मुद्दा फार गंभीरतेने यासाठी घ्यायला पाहिजे, कारण पालकांनी सर्वात महत्त्वाचं की आपलं पाल्य फार मोठ्यात मोठा फटाका वाजवतोय, तो धाडशी आहे, याचा एक अभिमान आपल्याला येणं साहजिक गोष्ट आहे, परंतु त्यामुळं त्याच्या आरोग्यावरती, त्याच्याबरोबरच्या लहान मुलांच्यावरती तो होणारच असतो, तो होणार नाही असं नाही आहे. थोडाफार का असेना होतो आणि त्याच्या स्वभावावरती, नंतर मानसिकतेवरती आणि नकळतपणे शारीरिक इतर गोष्टींच्यावरती तो होत जातो.
हो सर.
ती एक चेन आहे आणि त्यामुळे या गोष्टी फार सिरियसली घेणं फार गरजेचं आहे. पुढचा माझा असाच प्रश्न आहे की लहान मुलांच्या वरती तर होतोच, गर्भवती महिला आणि वृद्ध लोकांच्या वरती फटाक्यांचा नेमका काय परिणाम होतो?
कोणत्याही आवाजामुळे आपले काही हार्मोन्स स्त्रवतात ज्याच्यामुळे भीती किंवा मानसिक अस्वास्थ्य निर्माण होतं.
हो.
आणि जर सतत ती गर्भवती महिला त्या आवाजांमध्ये राहत असेल, सतत तिला आजूबाजूला होत असेल, तर त्या गर्भाच्या वाढीवर, त्याच्या एकूण पुढच्या सगळ्या डेव्हलपमेंटवर परिणाम होणारच असतो. तर त्यामुळे ह्याबाबत विशेष जागरूकता पाळायला पाहिजे.
केवढा मोठा गंभीर प्रश्न. आणि वृद्धांच्या वरती?
वृद्धांच्या वरती तर हार्ट अटॅक सारखं आधीच त्यांची सिस्टीम सगळी नाजूक झालेली असते, जीर्ण झालेली असते आणि मग असे अचानक जेव्हा मोठे आवाज येतात, अनपेक्षित असतात, फोडणारी व्यक्ती आहे, फटाका फोडणारी व्यक्ती, त्याला माहिती आहे की मी तो पेटवतोय आणि आता काही सेकंदामध्ये त्याचा आवाज येणार, तर त्यावेळी त्यांची मानसिक तयार झालेली असते.
तो तयार असतो. बरोबर, बरोबर.
आणि त्यावेळी आपल्या कानांमध्ये एक प्रोटेक्टिव्ह मेकॅनिझम आहे की ते जेव्हा आपल्याला माहिती आहे मोठा आवाज येणार आहे तर ते छोटे स्नायू आपसूक आकुंचन होतात जेव्हा आपल्याला माहीत असतं तेव्हा.
हो, हो.
पण जो घरात आहे वयस्कर व्यक्ती किंवा आजारी रुग्ण, त्याला माहीत नसतं की आता अचानक बाजूने जाणारा की अचानक आवाज येणार आहे, तेव्हा ते बेसावध अवस्थेत त्यांच्यावर तो जास्त गंभीर परिणाम होतो.
किंवा बाजूला चालत जाणारा एक जण आहे. बरोबर.
आणि मग हृदयविकाराचे झटके येणं किंवा चक्कर येणं, हाय बीपी, अचानक ब्लड प्रेशर वाढणं असे आजार होऊ शकतात.
एवढे गंभीर परिणाम आपल्या एका फटाक्यामुळे इतरांच्या वरती होऊ शकतात, आपल्यावरती तर होतातच होतात.
होऊ शकतात.
इतरांना त्रास देण्यासाठी सुद्धा ह्या गोष्टी कारणीभूत ठरतात. त्यामुळे हे तेवढंच सिरियसली, गंभीरतेनं आणि संवेदनशीलतेने घ्यायला पाहिजे. वाजवू नयेत असा भाग नाही आहे. जसं मॅडमने मगाशी थोडक्यात एक मुद्दा सांगितला की एखादं फार मोठं मोकळं ग्राउंड आहे, मैदान आहे, त्याच्यामध्ये जाऊन तुम्ही निवांतपणे त्याचा आनंद घ्या. परंतु इथं गल्ली छोट्या छोट्या ज्यावेळी असतात त्यावेळी तिथं काहीतरी म्हणजे भिंतीच एकमेकाला लागून असतात, त्यावेळी त्याचा इफेक्ट फार मोठा असतो आणि त्याचा आरोग्यावरती होणारा परिणाम तेवढाच मोठा असतो.
तेव्हा
पुढला प्रश्न असा आहे की आपण आता माणसांच्यावरचं बघितलं, जसं आपण मागच्या दोन भागांमध्ये बघितलं की ध्वनी प्रदूषणाचा परिणाम आपल्या आजूबाजूच्या इकोसिस्टीमवरतीही तेवढ्याच मोठ्या प्रमाणात होत असतो आणि त्याचा परिणाम नंतर मग परत फिरून फिरून शेवटी आपल्याकडेच येतो. जसं आता सध्या पावसाचं आपण वातावरण बघतोय, निसर्गाला आपण जे जे काही काही केलं तसंच रिॲक्ट आता निसर्ग होताना दिसतो, तसं ध्वनी प्रदूषणाचं होतंय.
आपल्यावरच परत येत.
तर फटाक्यांचा आवाजांचा पाळीव प्राणी आणि पक्ष्यांवरती नेमका काय परिणाम?
तुम्ही स्वतः निसर्गप्रेमी आहात आणि बरंच फिरता, तर तुमच्या लक्षात आलं का बघा की दिवाळीच्या दरम्यान म्हणजे मी बर्ड वॉचिंग जर केलं तर तुमच्या ह्या फटाके सुरू झाले की पक्षी निघून जातात.
आसपास नसतात, जातात. हो हो.
हां, किंवा कुत्रे, मांजरी जे पाळीव प्राणी आहेत ते अतिशय अस्वस्थ हेरजाऱ्या घालतात आणि घरामध्ये घुसायचा प्रयत्न करतात किंवा अशी जागा शोधून लपतील की जिथे त्यांना कमीत कमी, कारण त्यांच्या संवेदना तर आपल्या कित्येक पटीने अत्यंत उत्तम आहेत.
बरोबर बरोबर.
कुत्र्याला जास्त चांगलं ऐकू येतं, मांजरीला जास्त चांगलं ऐकू येतं. गाईचं दूध देणं पण कमी जास्त होतं.
बर.
म्हणजे हा सगळ्याचा जो परिणाम आहे तो त्याही सिस्टीम्सवर होतो. आणि नुकताच विणीचा काळ झालेला असतो, त्यामुळे छोटी छोटी पिल्लं घरट्यामध्ये असतात आणि जेव्हा असे हादरे बसतात मोठे मोठे, तेव्हा झाडांवरनं ती पक्षीची पिल्लं पडून त्यांचं प्रजनन परिणाम होतो. तर हे आपण जाणून घ्यायला पाहिजे की नुसतं आपल्यावर नाही तर आपल्या आनंद देणाऱ्या निसर्गावरच आपण हा घाला घालत असतो.
नाही, पक्षी निसर्गावरती.
तर ही सहिष्णुता जी आहे की आज आपण निसर्गाचा भाग आहोत आणि निसर्गातल्या इतर गोष्टींना आपण सांभाळायला पाहिजे.
हा फार मोठा मुद्दा आहे की बाबा आपल्या आजूबाजूची कुत्री ज्यावेळी अस्वस्थ किंवा कुठेही भुंकतायत, घरातनी घुसतायत, तर त्याच्या पाठीमागं या आवाजांचा इतका मोठा इफेक्ट त्यांच्यावरती झालेला असतो. मॅडमनी जाता जाता एक मुद्दा सांगितला की गाव खेड्यातल्या लोकांनी सुद्धा तो सिरियसली घ्यायला पाहिजे की आपण दारामध्ये आपले पोरं फटाकडा वाजवतायत, आपल्या गोठ्याजवळ वाजवतायत, परंतु ते आत दुभती जी जनावरं आहेत तर त्यांच्या दूध देण्याच्या प्रमाणावरती त्याचा परिणाम होतो आणि होऊ शकतो असं नाही तर होतोच होतो. तर तोही तेवढ्याच सिरियसली घ्या, कारण त्या प्राण्यांना नेमकं काय होतं त्याचे सेक्रेशन्स आणि इतर गोष्टींच्यावरती त्या आवाजानं, तर त्यामुळं त्याच्या त्या आरोग्यावरती परिणाम होऊन दूध देण्याच्या प्रमाणावरती सुद्धा होतो.
सांगता येत नाही.
याच्यातलाच मगाशी आम्ही काही जण डिस्कस करत असताना एक मुद्दा निघाला होता की गावखेड्यातला शेतकरी किंवा काही फारच दूर अंतरावरती जंगलामध्ये राहणारी जी लोकं असतात, जी या ध्वनी प्रदूषणापासून फार शांततेच्या ठिकाणी म्हणावं अशा ठिकाणी राहत असतात, तर त्यांना आवाजाचा इतका चांगला सेन्स असतो की शेताच्या तिकडच्या कोपऱ्यामध्ये पाणी कुठपर्यंत पोहोचलंय याचा एक आवाज आला तरी ते अंदाज ओळखू शकतात. तर हा सेन्स, ही तीव्रता आपण फक्त ते काम करतायत म्हणून नाही आहे, तर त्या शांततेमुळे त्यांचं एक जे आपले म्हणतो ना की पंचेंद्रिय तेवढे तीव्रतेनं तेवढ्या ॲक्टिव्हली कामं करू शकत असतात. तर याचा खरंच असा परिणाम असतो का शांततेचा चांगला परिणाम?
हो. हो. यावर मी असं म्हणेन की आपण जर घराच्या जाहिराती बघितल्या बिल्डर्सच्या, तर ते असं काय सांगतात की तुम्ही नदी किनारी, शांत जागी, रम्य ठिकाणी, निसर्ग रम्य ठिकाणी तुमचं घर बांधा.
हां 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 अशा ठिकाणी आपलं घर आहे. हम्म,
पण माझं जेव्हा घर बांधणं सुरू होतं तेव्हा पहिलं येतं की तिथे बुलडोझर उत्खनन, म्हणजे ती शांतता भंग पावायला मी कारणीभूत ठरते.
हम्म,
मग माझं येतं वास्तू शांत, तेव्हा मी डॉल्बी लावणार, मी जोरात आवाज करणार.
हम्म.
म्हणजे ज्या शांततेच्या शोधासाठी मी शहरापासून दूर जाते किंवा आम्ही ट्रेकला गेलो तर तिकडे जाऊन मी जोरात ओरडणार किंवा मी जोरजोरात गाणी लावणार, तर त्या ज्या शांतता आपल्याला हवी आहे, आनंद मिळतो, त्यात आपल्याला खूप शांत वाटतं, आपल्या स्वतःची मनस्थिती सुधारते, ती बिघडवण्यात काहीच हशील नाही आहे.
आपण तिथं जातो. हम्म, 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 हम्म,
आणि हा जो आपला सेन्स आहे, आता हळूहळू आपली मर्यादा कमी व्हायला लागली आहे, कारण आपण त्याचा वापर कमी करायला लागलोय.
हम्म,
म्हणजे आता जर बघितलं की जसं शेतकऱ्यांचं उदाहरण दिलं की लांबचं दिसतं, आपण आता फक्त एक फुटावर पण नाही, स्क्रीनवरच यायला लागलोय.
हम्म. स्क्रीनवरती. हो.
तसं ऐकण्याचं पण व्हायला लागलंय की तुमचा सेन्स डेव्हलप व्हायला तुम्ही वेगवेगळे अनुभव घेणं, स्वतः शांत राहून निसर्गातले आवाज ऐकणं फार गरजेचं असतं.
हम्म, हम्म,
आणि मग तुमच्यामध्ये ती खुबी डेव्हलप होते की हा हा पक्षी इतक्या लांबून ओळखला. जे आपण कर्णाचं उदाहरण बघतो, शब्दवेधी बाण, अर्जुनाने फक्त ऐकून पक्षाच्या आवाजावर किंवा कोकिळाचे आवाज ऐकून त्यांना बाण मारत होते.
हम्म.
तर हे कौशल्य आज आपल्याकडे आहे कुठे? आपण ते घालवत चाललोय.
किंवा जो कोणी माणूस त्या प्रकारचा करत असतो आपल्याला तो चमत्कार किंवा त्यांना ते स्किल मिळवलंय, कौशल्य मिळवलं असं वाटतं, परंतु तसं नाही आहे. ते नॅचरली प्रत्येकाकडे आहे. आपण फक्त या गोंगाटात येऊन त्यापासून दूर आलेलो आहोत.
विकसित करायला पाहिजे, विकसित करायला पाहिजे.
खरंच मगाशी मॅडमांशी ज्यावेळी आम्ही थोडक्यात डिस्कस करत होतो त्यावेळी हा एक मुद्दा निघाला होता की आपण कितीही शहरी जीवनात मेट्रो सिटीजमध्ये गेलो, आपण आपल्या करिअरमध्ये फार पुढे गेलो तरी शांततेच्या शोधासाठी आपण निसर्गात किंवा शांत ठिकाणीच जातो. याचा अर्थ आपला मूळ पिंड हा कुठेतरी शांतता आणि अंतर्मनाची शांतता शोधण्यामध्ये असते.
शांतते
तर मूळ जी गोष्ट आहे की जिथं आपण शांतता प्रिय असणं किंवा आपल्या आरोग्यासाठी शांतता महत्त्वाची असणं हे आहे. गोंगाट हा कधीतरी ठीक आहे, परंतु त्याच्यामुळं आपल्याला आनंद मिळणं हा फारच असुरी गोष्ट असू शकते आणि शांतताच असावी सगळीकडं. आणि त्याच्यासाठीच आपण बहुतांश आपले जे इन्स्ट्रुमेंट्स असतील, फटाके असतील किंवा इतर गोष्टी, तर त्या दृष्टीनंच आपण त्यांचा यूज करावा.
निवड करावी.
पुढचा प्रश्न की फटाक्यांना पर्याय म्हणून इको फ्रेंडली सायलेंट पद्धती कोणत्या आहेत का?
काही जसं मगाशी मी नमूद केलं की इको फ्रेंडली आवाज कमी करणारे फटाके आता उपलब्ध झालेत की जे 60 डेसिबलच्या पुढे जात नाहीत आणि कोल्हापुरात ते आता ऐकू येतात.
असतात. हं, हं.
म्हणजे लोक निवडायला लागले, ती खूप छान गोष्ट आहे की नाही मला आनंद तर हवाय पण मला ध्वनी प्रदूषण कमी करायचंय, तर त्या फटाक्यांना आपण प्राधान्य देणं. त्याच्याच बरोबर वायू प्रदूषणाबद्दलही मी विनंती करीन की साधं सापाची गोळी आहे ती सगळ्यात जास्त वायू प्रदूषण करते, तर म्हणजे ती आवाज नाही देत.
अशा प्रकारच्या. हो.
त्यामुळे मी ह्या मुद्दामून मुद्दा की एक प्रदूषण करताना आपण थांबवताना दुसऱ्या प्रदूषणाला नाही ना आपण जीवनदान देत, तर हे बघणं फार गरजेचं आहे.
नाही, तिचा धूर असा बरोबर एवढा येतो. हां. दर्शकांना हेही तितकाच मुद्दा आता मनात आला असेल की मी थांबलो तर इतर कोण थांबणार आहेत का, इतर जण सगळी करतायतच, दुसरे करतायत, दुसऱ्या सिटीजमध्ये करतायत, तर असा विचार सहसा मनात आणू नये. आपण आपल्या परीनं आपल्या ठिकाणी तरी तेवढं परफेक्ट असण्याचा प्रयत्न करूया, कारण हाच मुद्दा प्रत्येकाच्या लक्षात येतो की अरे किती होणार आहे, मी नाही वाजवलं तर.
नाही वाजत.
तर तसं नाही आहे, खूप परिणाम होतो आपल्या स्वतःवरती तरी होतोच होतो.
मी यासाठी एक प्रयोग सगळ्यांना सुचवीन.
हां.
आपल्या गाडीला सेन्सर्स असतात की हात लावला की गाडीचा हे वाजायला लागतो, हॉर्न वाजायला लागतो, अलर्ट, अलार्म, थेफ्ट अलार्म्स आहेत ते.
हो हो.
तर आम्ही एक प्रयोग केला होता की आमच्या जवळजवळ 200 फूटवर फटाके खूप फोडले जात होते. तर 200 फूट म्हणजे दोन मोठा रस्ता होता, तर त्यांनी तिथे फटाका फुटला की आमची गाडी वाजत होती.
गाडी वाजते,
मग त्यांनी कमी आवाजाचा फटाका फोडला तरीही गाडी वाजत होती. म्हणजे आम्ही आमच्या घरात वाजवतोय ना, तुम्हाला काय करायचं, तर माझ्या गाडीपर्यंत किती तुमच्या आवाजाचा दबाव येतोय.
गाडीवर तो परिणाम होतो.
म्हणजे स्पर्श झाल्यावर जी ट्रिगर व्हायला पाहिजे ती फटाक्याच्या आवाजाने ट्रिगर होत होती.
हम्म.
म्हणजे किती जोरात तो आघात.
किती गंभीर आणि त्याचा आपल्यावरती किती परिणाम होत असेल.
हा हा एक करून बघण्यासारखा प्रयोग आहे.
फार मोठा मुद्दा आहे आणि सगळ्यांना हे कुठेतरी जाता जाता लक्षात आलंय, प्रत्येकाने ते बघितलेलं हे असतं, परंतु तेवढं सिरियसली घेत नाहीत आणि फार गंभीरपणे घेण्याचा हा मुद्दा आहे.
घेत जात नाही.
सर्वात शेवटचा माझा प्रश्न असेल की आता फटाके आणि ध्वनी प्रदूषण याच्यामधली काही कायदेशीर लिमिटेशन्स किंवा मर्यादा आहेत का? आणि सगळ्यात महत्त्वाचं मग सणवार आणि इतर गोष्टींना अजून काय काय गोष्टी लोक करू शकतात आवाजासाठी?
पहिलं म्हणजे मानसिकता आपण बदलायला पाहिजे. सण समारंभ आनंद हे आपल्या स्वतःच्या वैयक्तिक आनंदासाठी असतात, त्याचा आपल्यावरच नकळत परिणाम होत नाही ना, ह्याबद्दल जागरूक होणं गरजेचं आहे.
बरोबर. व्हायला पाहिजे.
कारण जसं म्युझिक जोरात लावलं तर माझ्यावरच परिणाम होणार आहे, फटाके फोडले तरी प्रदूषणाचा माझ्यावरच परिणाम होणार आहे. त्यामुळे स्वतःसाठी का होईना ह्याबद्दल जागरूक होणं गरजेचं आहे. कायदे निश्चित आहेत, ते जास्त गंभीरपणे इम्प्लिमेंट व्हायला पाहिजेत. तेवढे आपण अजून त्याचा प्रतिबंध वापरत नाही की 10ला फटाके बंद म्हणजे बंद.
नाही, कायदे आहेत, कायदे इम्प्लिमेंट नाही झाले तर त्या काय कायद्यावाल्यांना काही तोटा होणार नाही, आपल्यालाच होणार आहे, नागरिकांनाच होणार आहे, समाजालाच होणार आहे.
आपल्यालाच होणार आहे, नागरिकांना होणार आहे.
आणि कुठेतरी मुलांना एक सुजाण नागरिक घडवताना कायदे पाळायला शिकवणं हा आत्ता आपल्याला समाजात झालेला बदल दिसतो.
हं. हं.
काय नाही होत रे कर, ही जी वृत्ती आपण देतोय ती कुठेतरी पुढे जाऊन त्या मुलासाठी घातक ठरणार आहे.
हं.
त्यामुळे नाही, आपण समाजात राहतो आणि समाजाचे नियम पाळणं हे आपल्यासाठी बंधनकारक आहे. आपल्यामुळे इतरांना त्रास झाला नाही पाहिजे, तर हे नियम त्यासाठी असतात. जसं दुसऱ्यांमुळे आपल्याला होणे अपेक्षा आहे तर आपल्यामुळे दुसऱ्यांना होऊ नये.
नाही. तसं आपल्यामुळं दुसऱ्यांना होऊ नये.
तर ही जाणीव, संवेदनशीलता मुलांमध्ये निर्माण करणं हे या फटाक्यांच्या माध्यमातून पहिली सुरुवात करता येऊ शकते.
खरंच. सर्वांनी तितक्या सिरियसली हा मुद्दा मॅडमांचा घ्यावा. आणि सगळ्यात महत्त्वाचं मी सांगेन सर्वांना की बाबा, जरी आपण हे गंभीरतेने घेतलं नाही, जरी आपण कुठं जीवन इतकं मोठं आहे, जाऊ दे तिकडे आपल्याला दंगाच करायचा, मस्तीच करायची, अशा विचाराचे खूप सारे लोक असतात, त्यांनी तसं जगावं, काही नाही आहे, प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने करत असतो. परंतु शेवटी आपल्याला आनंदासाठी आणि शांततेसाठी अशी जागा शोधावीच लागते, अशी माणसं शोधावीच लागतात आणि तिथं जाऊन आपण परत तेच आनंद आणि ती शांततेसाठी तेच प्रयत्न करतो. तर आधीच आपण ह्याची जाणीव करून घ्यावी. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे काही वेळेला आपल्या आजूबाजूला काही अशी लक्षणं दिसणारे असे पेशंट्स दिसतील ज्यांना ऐकण्याचा किंवा इतर गोष्टींचा असा काही परिणाम, जसं काही मॅडमनी आत्ताच्या भागामध्ये आणि पाठीमागल्या दोन्ही भागांमध्ये काही लक्षणं सांगितलेत, तर तशी काही आढळलीत तर तुम्ही आवर्जून आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये जो आपण हॉस्पिटलचा पत्ता मॅडमांचा देऊ किंवा कॉन्टॅक्ट नंबर देऊ, त्याच्यावरती संपर्क करून तुम्ही तिथं जाऊ शकता, त्याची माहिती घेऊ शकता. आणि सर्वात महत्त्वाचा हा व्हिडिओ आवर्जून शेअर यासाठी करा की सर्वांना याबद्दलची थोडी का असेना माहिती मिळू देत. आपण फक्त न्यूजमधलं हेडिंग ऐकतो की बाबा या फटाक्यांच्या आवाजामुळे, या डॉल्बीच्या आवाजामुळे हा परिणाम होतो, सोडून देतो, परंतु नेमका काय परिणाम होतो आणि तो आपल्यासाठी किती घातक आहे हिची जाणीव होईल. आणि खरंच मॅडम, थोडक्यात का असेना आपल्याला फार छान माहिती मिळाली, तर आपण वेळात वेळ काढून इथं आलात, आपले आभार, धन्यवाद. धन्यवाद.